क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
कोंढव्याच्या रणमैदानात काँग्रेसचा ज्वालामुखी, कौसरबागेत जनसागराचा अथांग महापूर, विरोधकांच्या काळजात धडकी. कौसरबाग ते पारगे मैदानापर्यंत परिवर्तनाचा तुफान जागर. कोंढव्याच्या राजकीय क्षितिजावर आज काँग्रेसने जे शक्तीप्रदर्शन केले, त्याला पदयात्रा म्हणणे म्हणजे सूर्याला दिव्याने ओवाळण्यासारखे आहे. हा तर एक धगधगता ज्वालामुखी होता, ज्याने प्रभाग क्रमांक 19 मधील प्रस्थापित राजकारणाची झोप उडवली आहे. कौसरबाग येथून सुरू झालेल्या या पदयात्रेला लाभलेली जनसामान्यांची उपस्थिती म्हणजे निव्वळ गर्दी नव्हती, तर तो अन्यायाविरुद्ध आणि साचलेपणाविरुद्ध उसळलेला अथांग महापूर होता. या महापुरात आज विरोधकांच्या पायाखालची वाळू पार सरकून गेली आहे. तरुणाईचा हुंकार आणि महिलांची वज्रमूठ. नई सोच, नई उम्मीद, नया कोंढवा हा नारा आता केवळ भिंतीवर उरला नसून तो मतदारांच्या काळजात कोरला गेला आहे. युवा नेते मोहसिन शेख आणि चारही खंबीर उमेदवारांच्या नेतृत्वात जेव्हा हा जनसागर रस्त्यावर उतरला, तेव्हा कोंढव्याच्या गल्लीबोळात परिवर्तनाचे वारे वाहू लागले. युवकांच्या डोळ्यातील जिद्द आणि महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून हे स्पष्ट झाले आहे की यंदा कोंढव्याचा फैसला विकास आणि परिवर्तन याच मुद्द्यावर होणार. प्रचाराचा नाही, तर विजयाचाच हा सोहळा. ढोल ताशांचा कडकडाट, हवेत उधळलेला गुलाल आणि सोसायट्यातून होणारा पुष्पवर्षाव हे चित्र पाहून विरोधकांनी आताच आपली गाशा गुंडाळायला हरकत नाही. चालत चालत झालेला संवाद आणि मतदारांच्या डोळ्यातील विश्वास हीच या पदयात्रेची मोठी कमाई ठरली. पाणी, सुरक्षा आणि स्वच्छतेच्या प्रश्नांवर आता केवळ आश्वासन चालणार नाहीत, तर काँग्रेसचा नया कोंढवा नवा इतिहास रचणार, असा ठाम संदेश आज घराघरात पोहोचला आहे. अहो, जेव्हा जनताच रस्त्यावर उतरते, तेव्हा मोठमोठ्यांचे सिंहासने डळमळीत होतात. आज कोंढव्याच्या मातीने गद्दारीला नाकारले असून निष्ठेच्या आणि विकासाच्या रूपाने काँग्रेसचा विजयी सूर्य उगवणार असल्याचे संकेत दिले आहेत. आजच्या या ऐतिहासिक गर्दीने हे सिद्ध केले आहे की प्रभाग क्रमांक 19 मध्ये आता बदलाची लाट नाही, तर तत्सुनामी आली आहे. या पदयात्रेने प्रचाराचा समारोप नव्हे, तर काँग्रेसच्या विजयाची अधिकृत नांदी केली आहे, अशी चर्चा सध्या संपूर्ण कोंढव्यात रंगली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.